Sanej Ayurvedic food supplement and medicine. 108 रुग्णवाहिका चालकांचा बेमुदत संप. समान काम समान वेतन तत्वावर वेतन व भत्ते 14 ऑक्टोबर 2024च्या अधिसूचनेनुसार देण्यात यावे. 8 तासांपेक्षा जास्त कामाबाबत दुप्पट दरानं मोबदला देण्यात यावा. वेतन, कॅशलेस आरोग्य विमा, 8.33% वार्षिक बोनस देण्यात यावा. यासह 5 वर्षानंतर ग्रॅज्युएटी व फुल अलाउन्स देण्यात यावे इत्यादी प्रमुख मागण्यांसाठी 108 रुग्णवाहिका चालक Union Central of Indian Trade Union संलग्न यांनी आंदोलन पुकारले असून आज मध्यरात्रीपासून त्यांनी संप पुकारला आहे. बुलडाणा जिल्ह्यातील 23 रुग्णवाहिका चालक संपावर गेले असून बीव्हीजी कंपनीमार्फत देण्यात येणारे वेतन कमी असून कंपनीनं त्वरित मागण्या मान्य कराव्यात तसेच नवीन गाड्या देण्यात याव्यात या मागणीसाठी 108 रुग्णवाहिका चालक यांनी मध्यरात्रीपासून संप सुरू केलेला आहे. बुलडाण्यातील टिळक नाट्य क्रीडा मैदानावर रुग्णवाहिका चालक संपावर बसले आहेत.
माझं नाव संदीप पागोरे, मी महाराष्ट्र कार्याध्यक्ष म्हणून आहे. तर आम्ही आज 1 जुलै पूर्वीच निवेदन दिलेलं आहे, एक 15 दिवसा अगोदर. म्हणजे सर्वांना दिलेलं आहे, शासनाला, आरोग्य विभागाला, सर्वांना दिलेलं आहे, माहिती दिलेली आहे, पेपरला सुद्धा दिलेलं आहे की आमचं 108चं असं झालेलं आहे की 2014पासून सेवा चालू झाली 2017पर्यंत. तर 17 नंतरच आम्हाला जो PF आहे तो या कंपनीनं चालू केला. म्हणजे एकीकडं गव्हर्नमेंट कंपनीला देते, सेवा पुरवठादाराला देते, पण सेवा पुरवठादार आमच्यापर्यंत देत नाही. आमच्यापर्यंत आमचा पगार हा येत नाही बरोबर. म्हणजे आम्हाला समान काम समान वेतन तर नाहीच आहे. गव्हर्नमेंटने तसे आदेश दिलेले आहे, न्यायालयाने सांगितलेले आहे की बाबा समान काम समान वेतन द्या, ते सुद्धा नाही आहे. पण पेमेंटमध्ये बी वाढ नाही आमच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या ज्या गाड्या आहे त्या इतक्या मोडकळीस आलेल्या आहे. काही काही ठिकाणी एक दोन दिवसापूर्वी आपलं गडचिरोलीची गाडी आहे तर ती स्फोट झाला तिचा, याच्या अगोदर जळगाव गाडीचा स्फोट झाला. म्हणजे ह्या गाड्या मोडकळीचा आल्यामुळं काय झालेलं आहे की खूप जुन्या झाल्या, वायरिंगचे शॉर्ट होत आहेत, स्फोट होत आहेत, जसं काही बाण स्फोट होतात या पद्धतीने स्फोट होत आहेत. पण शासनाचं याच्याकडे लक्ष नाही, आरोग्य विभागाचं लक्ष नाही, जे काय मंत्रिमंडळ आहे त्यांचं लक्ष नाही. सतत असंच चालू आहे. आमच्या मागण्या ह्या इतक्या पेंडिंग आहेत की आम्ही एक वर्षापूर्वी आझाद मैदानावर बसलो होतो. त्यावेळेचे आरोग्यमंत्री यांनी आम्हाला शब्द दिला होता की बा तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू, तुम्ही आंदोलन थांबवा. त्यावेळेस आम्ही आझाद मैदान मुंबई येथील आंदोलन थांबवलं.
त्यानंतर कंपनीदार आणि शासन, आरोग्य विभाग या तिघांनी बी याची आमची दखल घेतली नाही. आत्तापर्यंत आमचं असंच चालू आहे. पण आम्ही आता याच्या अगोदर जे पत्रव्यवहार केला ते या पद्धतीने केला की बाबा, आम्हाला 1 जुलैच्या अगोदर जर तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण केल्या, तर तुम्ही आम्हाला मिटिंग दिली तर आम्ही बा थांबू शकू. पण जे आजचं आंदोलन आहे, हे आंदोलन करायचं कारण की या BVG India limited Pune या कंपनीनं आम्हाला या स्तरावर आणले की आम्ही आज रोजी जे उपोषणाला बसलोय, आमचे लेकरं बाळं सगळं घरी आहेत, हे सर्व सोडून आम्ही आज इथं आलोय. आणि ही आपत्कालीन सेवा अशी आहे की एका सेकंदात पेशंटच्या जीवावर बेतू शकते, पण शासनाला कुठं काही घेणदेण नाही या गोष्टीचं. मग शासन झोपलं तरी कुठं? बरोबर आहे. दुसरी गोष्ट, या गाड्याला 11-11 वर्ष झाले, या गाड्याचं पासिंग होते कसं? RTO office, RTO आयुक्तालय हे पासिंग या गाडीचं करते कसं? म्हणजे नेमकं चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये? हे जे आता हे घोटाळे होतात ॲम्ब्युलन्सचे, हे घोटाळे या मंत्रिमंडळाने केले की पुढचा मंत्री आला की ते चालू राहते, की काय घेणदेण नाही, जसं तसंच आहे आतापर्यंत. पण आम्हाला न्याय द्यावा ही आमची अपेक्षा आहे. 108 रुग्णवाहिका संलग्न सीटू, कराड साहेब, डॉक्टर कराड साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं आलोय आज आणि आम्हाला कंपनीने न्याय द्यावा. कंपनीने या स्तरावर आम्हाला आणूच नव्हतं. म्हणजे ज्या बुलढाणा जिल्ह्यातल्या जितक्या गाड्या बंद आहे आज, तितक्या महाराष्ट्रामधल्या बी सुद्धा गाड्या बंद आहेत. मग बाकी सेवा पेशंटला कशी मिळेल? हे आरोग्य विभागाचं, या शासनाचं, मंत्रिमंडळाचं लक्ष तरी कुठे आहे? या गोष्टीकडे लक्ष देण्याची खूप गरज आहे. आपत्कालीन सेवा आहे, ही सेवा खंडित झाली आहे. शासनाने याच्याकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या पूर्णपणे पूर्ण कराव्यात अशी आमची इच्छा आहे. आमचे सर्व वाहन चालक, हा वाहन चालक आणि डॉक्टरच्या जीवाशी जो खेळ चालू आहे, हा गाड्या स्फोट होत आहेत बॉम्ब सारख्या, त्या कुठेतरी हे थांबलं पाहिजेत. ऑक्सिजन सिलेंडर गाड्यामध्ये असतात, वायरिंग खराब आहे, हे कुठेतरी याचं काही ना काही नियोजन केलं पाहिजे. आम्हाला या स्तरावर आणलं, हे स्तरावर पूर्ण करून आम्हाला न्याय द्यावा ही आमच्या
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.